नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठरा एप्रिल सायंकाळचे सव्वा पाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर पाहिलं काल दिवसा तर सर्वाधिक तापमान अकोलामध्ये चव्वेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस पाहायला मिळालं. त्यानंतर यवतमाळ त्रेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस, चंद्रपूर त्रेचाळीस अंश सेल्सिअस, विदर्भात बरेचसे भाग चाळीस बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास, मराठवाड्यातही परभणी बेचाळीस पूर्णांक एक, धाराशिव चाळीस पूर्णांक पाच, छत्रपती संभाजीनगर बेचाळीस पूर्णांक चार, त्यानंतर मध्य महाराष्ट्रात जळगाव बेचाळीस पूर्णांक सात, सोलापूर बेचाळीस पूर्णांक आठ, पुण्यात चाळीस पूर्णांक तीन, सातारा चाळीस पूर्णांक सात. म्हणजे राज्यात बऱ्याच भागांमध्ये उन्हाचा कडाका वाढलेला आहे आणि हे ऊन येत्या सात ते आठ दिवससुद्धा राज्यात कायम राहील. मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये ही उष्णता खास करून जाणवेल आणि तापमान चाळीस बेचाळीस काही ठिकाणी बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. सध्याची जर स्थिती पाहिली तर हलकासा एक कमदाबाचा पट्टा हे विदर्भाच्या आसपासून इकडे पूर्व भारतापर्यंत विस्तारलेला दिसतोय आणि त्याच्या आसपासचे काही थोडेफार पावसाचे ढग हे पाहायला मिळत आहेत आणि काही ठिकाणी हे ढग गारपीट तीव्रते तीव्रतेचे सुद्धा बनत आहेत विदर्भामध्ये खास करून. त्यात जर पाहिलं तर चिमूरच्या आसपासच्या भागांमध्ये गारपीट तीव्रतेचा ढग बनतोय. त्यानंतर या ठिकाणी चंद्रपूरच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर समुद्रपूर, सेलू याच्या आसपास गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. हिंगणाच्या आसपास गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता दिसते. भिवापूरच्या आसपास गडगडाटी पावसाचा अंदाज हा आहे. तसेच तुमसरच्या उत्तरेकडील भाग, तुमसर मोहाडीच्या आसपास किंवा तुमसरच्या भागांमध्ये म्हणू शकतो आपण गडगडाट आणि पाऊस होईल. रामटेककडे हलका गडगडाट हलका पावसाची शक्यता राहील. बाकी मध्य महाराष्ट्रातही ढगाळ वातावरण आहे, खास करून पारनेरच्या आसपास ढग थोडेसे जास्त दाटलेत, पण विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर या तालुक्यांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे. अक्कलकोटकडे ढगाळ वातावरण आहे, पण या ढगांमधूनही पावसाचा विशेष अंदाज नाही. सांगलीतही ढग दाटलेत, पण विशेष पावसाचे ढग नाहीत. लातूरमध्ये काही अंशी ढग दाटलेत, पण यातूनही पाऊस नाही. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे, मात्र यातही पावसाची शक्यता दिसत नाही. रात्रीचा अंदाज पाहिला तर वर्धा, नागपूरचे एक दुसरे भाग, त्यानंतर भंडाऱ्याचा एक दुसरा भाग, चंद्रपूरचे एक दोन दोन ते तीन ठिकाणी गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या राज्यात पावसाची शक्यता जवळपास नाही आहे, तरीसुद्धा थोडंसं गडचिरोलीच्या भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट पाहायला मिळू शकतो, मात्र विशेष ही पण शक्यता नाही. तसेच राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज नाही, हवामान कोरडे राहील आणि उन्हाच्या झळा जास्त राहतील. पुण्याचा पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा हवामान खात्याने इशारा दिलेला आहे. या ठिकाणी काळजी घ्यावी. इतर ठिकाणी सुद्धा तापमान अधिक राहणार आहेच.
तापमानाचं जर बोलायचं झालं तर अकोला, बुलढाणा, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, तिकडे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरचे काय भाग, अहिल्यानगरचे भाग, बीड, परभणी, हिंगोली या मोठ्या क्षेत्रावरती तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. बेचाळीस ते पंचेचाळीस दरम्यान, त्यानंतर बेचाळीस ते चव्वेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान या ठिकाणी तापमान राहू शकते. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, पुणेचे पूर्वेकडील भाग राहिलेला सोलापूरचा भाग तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. पुणे, नाशिकचे भाग असेल, शहरी भाग असेल किंवा मध्यवर्ती भाग असेल तर या ठिकाणी तापमान एकोणचाळीस चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे किंवा चाळीसहून एक दुसऱ्या ठिकाणी जास्त राहील. पश्चिम पट्ट्यात हे तापमान अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढलेलं पाहायला मिळेल. तर घाटासारख्या भागांमध्ये हे तापमान छत्तीस अंश सेल्सिअस, चौतीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. मुंबईसह किनारपट्टीचा जो भाग आहे कोकणाचा या ठिकाणी सुद्धा तापमान बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आणि किनारपट्टीपासून दू दूर गेलात तर तापमान अडतीस एकोणचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढलेलं पाहायला मिळू शकतं. बाकी येत्या काही दिवसांमध्ये राज्यात विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही तापमान समजा पुण्यापर्यंत हे तापमान पुन्हा एकदा चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता दिसते. बऱ्याच भागांमध्ये तापमान वाढ अपेक्षित आहे. त्याचे डेली डेली अपडेट्स आपण तुम्हाला देऊच. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.